Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
अमानुष्य मारहाण प्रकरणी रेकॉर्डवरील गुन्हेगार शाम लाखेसह सातजणांवर गुन्हा. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. एका युवकास अर्धनग्न अवस्थेत काठीने पायाच्या तळव्यावर आणि नंतर मांडीवर अमानुषपणे मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून इचलकरंजी शहरात व्हायरल झाल्यानंतर शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शाम लाखे याच्यासह एकूण सात जणांवर अपहरण, बाल न्याय कायद्यासह विविध सहा कलमाखाली शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या जीवघेण्या मारहाणीत रावसाहेब प्रकाश वड्डर, वय 19, यासह चार मुले, सर्व राहणार जय भीमनगर, इचलकरंजी, जखमी झाली आहेत. डुकराच्या पिल्लूला मारल्याप्रकरणी एका युवकाने दुसऱ्या युवकास बोलावून घेतले. त्याला त्या डुकरासंदर्भात जाब विचारला, मात्र त्याने समर्पक उत्तरे न दिल्याने श्याम लाखे याने आणखी चार युवकांना बोलावून घेतले व त्या युवकाचे हात आणि पाय पकडण्यास सांगितले. प्रथम काठीच्या साहाय्याने श्याम लाखे याने त्या युवकाच्या पायावर बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तो युवक मोठ्या प्रमाणात आरडाओरडा करत होता. त्यानंतर पुन्हा त्या दोन युवकांना पाय आणि दोन युवकांना हात धरायला सांगितले. हातात काठी घेऊन फक्त चड्डी परिधान केलेल्या अर्धनग्न श्याम लाखे याने त्या युवकाच्या मांडीवर पुन्हा बेदम आणि अमानुष्य मारहाण केली. तसेच वर्धमान चौकाकडे दिसायचे नाही, इकडे आलास तर जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देऊन आता मला दर महिन्याला पैसे द्यावे लागतील अशी खंडणीची मागणी केली आणि त्या युवकास त्याच्याजवळील 3000 रुपये देण्यास भाग पाडले व त्याची गवायाची तमा न बाळगता लाखे याने त्याला मारहाण केली. श्याम लाखे हा मारहाण करतानाचा व्हिडिओ शूटिंग सुरू होते. त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला. पाहता पाहता हा व्हिडिओ सोशल मीडियावरून संपूर्ण शहरभर पसरला. त्यामुळे त्या व्हिडिओची दिवसभर चर्चा सुरू होती. मुलांचे अपहरण करून त्या मुलाला मारहाण केलेली घटना ही लाखे याच्या घरी दत्तनगर गल्ली नंबर 4मध्ये घडली आहे. लाखे याच्यावर खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यात त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली होती. त्यातून सुटका झाल्यानंतरही त्याने खंडणीच्या उद्देशाने मुलांना अमानुष्य मारहाण करून त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. यातून त्याने दहशत निर्माण करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल केल्याचे तपासात समोर आले. याची नोंद शहापूर पोलिसात झाली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.